संपूर्ण महाराष्ट्रात गुंडागर्दी, पैशाचा महापूर दिसला, हर्षवर्धन सपकाळ यांचा आरोप. काय? राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतीचा कौल निकाल जाहीर होण्यास सुरुवात झालेली आहे. आज सकाळी दहा वाजल्यापासून निकालाचे कल येण्यास सुरुवात झालेली आहे. आज दुपारपर्यंत निकालाचे संपूर्ण चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे. अशात विविध पक्षांच्या नेत्यांची प्रतिक्रिया येते आहे. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ देखील या निकालांबाबत माध्यमांशी बोलले आहेत. विरोधकांच्या नाकावर टिचून काँग्रेस विजयी होईल असे हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलेलं आहे. तसेच त्यांनी निवडणूक आयोग आणि भाजपावर गंभीर आरोप केलेले आहेत. हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय, महाराष्ट्रात दुबार मतदान झालेलं आहे. बाहेर गावातील मतदार आणून त्यांना मंगल कार्यालयामध्ये डांबून ठेवणे, जे मतदार आहेत त्यांच्या बोटाला आधीच शाई लावून ठेवणे असे अनेक प्रकार महाराष्ट्रामध्ये घडले. याची संपूर्ण गोळाबेरीज या निकालांच्या अनुषंगाने दिसून येणार आहे. ते पुढे म्हणाले की बुलढाण्यामध्ये एक विकृत स्वरूपाची शक्ती कार्यरत आहे. गुंडागर्दी, तारतम्य नसणे या पार्श्वभूमीवर बुलढाण्याची निवडणूक झाली होती. मात्र प्रचंड प्रमाणात पैसा ओतून देखील नाकावर टिचून काँग्रेस विजयी होईल अशा प्रकारचे एकंदरीत चित्र आहे. निवडणुका या निवडणुकांच्या पद्धतीने झालेल्या नाहीत. मतदार यादीतील घोळ, कॉलर पकडून उमेदवारांना माघार घ्यायला लावणे, पैसा आणि सत्तेच्या जोरावर पक्ष फोडायला लावणे या सगळ्या पार्श्वभूमीची किनार या निवडणुकांना आहे. मतदारांना खुलेआम पैसे देण्यात आल्याच्या घटना अनेक ठिकाणी घडल्या आहेत. या संपूर्ण पार्श्वभूमीवर धनसत्ता जिंकते की जनशक्ती जिंकते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे, असं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलेलं आहे.
मतदार याद्यातले दुबार तिबार नाव एवढंच नाही तर ज्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या असतील, बोगस झालेलं मतदान असेल, मंगल कार्यालयामध्ये मतदारांना आणून डांबून ठेवल्याचे प्रकरण असतील, पैशाचा महापूर हा देखील या निवडणुकीच्या अनुषंगाने बघायला मिळाला. आणि यात तारीख पे तारीख नावाचा जो एक चित्रपटातला डायलॉग आहे तो या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला कुठेतरी अनुभवायला भेटला. म्हणजे मतदान या दिवशी नाही त्या दिवशी, त्या दिवशी नाही त्या दिवशी, निकाल या दिवशी त्या दिवशी. त्यामुळे एकंदरीत निवडणूक आयोगाने सत्ताधाऱ्यांना ही निवडणूक निवडून आणण्याच्या अनुषंगानं मदत केलेली आहे, हे देखील या संपूर्ण प्रक्रियेतून स्थापित होत आहे. त्यामुळे फ्री अँड फेअर या निवडणुका या झालेल्या नाही. त्यामुळे या सर्व निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर सर्वप्रथम मी निवडणूक आयोगाचं अभिनंदन करू इच्छितो की त्यांना जे यातून साध्य करायचं होतं ते त्यांनी साध्य केलंय, ह्याकरता मी निवडणूक आयोगाचं अभिनंदन करतो. दुसरं जे आहे ते जे महाविकास आघाडीचे जे मित्रपक्ष आहेत, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांची एनसीपी, या दोन गटांच्या संदर्भात देखील आमचे एक आदरणीय एक प्रतिस्पर्धी, एक विरोधी आम्ही आहोत, मात्र विरोधकांच्या संदर्भात सहानुभूती बाळगली पाहिजे ही भारताची संस्कृती आहे. आणि भारतीय जनता पक्ष लवकरच आता त्यांना बाहेरची वाट दाखवणार आहे, कारण शत प्रतिशत भाजपच्या अनुषंगानं त्यांनी जी काही फासे टाकलेली आहेत त्या फास्यांमध्ये आता त्यांचेच मित्रपक्ष अडकलेली आहेत. त्यामुळे या दोन्ही पक्षांना मिळालेल्या त्यांच्या माफक या यशाच्या अनुषंगानं मी त्यांच्या संदर्भातील सहानुभूती आणि काळजी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि भारतीय जनता पक्षाने जेवढी लोकशाहीची वाट लावायची असेल तेवढी त्यांनी लावली, जेवढा गोंधळ घालायचा असेल तो त्यांनी गोंधळ घातला. पैसा फेक तमाशा देख नावाचं वगनाट्य देखील त्यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने खेळलं. साम दाम दंड भेद नीती पळवा पळवी बोगस या सगळ्या गोष्टींचा त्यांनी त्या गोष्टींचा अंमल करून त्यांनी मिळवलेलं हे जे यश आहे या यशाकरता मी त्यांचं देखील अभिनंदन या निमित्ताने करत आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.